आज फडणवीस यांच्या सरकारला एक वर्ष पूर्ण होत आहे. काही लोकांच्या मते हा दिवस वर्षश्राद्धाचा असू शकतो. काही लोक म्हणतील हा वर्धापन दिन आहे. तुमचा काय अनुभव? एक वर्ष आधी एकनाथ शिंदे होते, तो विषय आपण आता अजिबातच विसरून जाऊ, बाजूला ठेवू आणि त्याची आणि या सरकारची पण तुलना वगैरे भानगडीत पडूया नको. आपण या एक वर्षामध्ये तुम्ही मनाशी विचार करा की हे वर्ष तुम्हाला एक सरकार आहे वरती आणि सरकारकडून तुमच्या काही आशा अपेक्षा असतात, तर त्या दृष्टीने हे वर्ष तुम्हाला कसं गेलं? सुखाचं गेलं, समाधानाचं गेलं, समृद्धीचं गेलं, आकांक्षापूर्तीचं गेलं, इच्छापूर्तीचं गेलं, काहीतरी हातात मिळालं ठोस असं वाटलं? हे सरकारचं अस्तित्व तुम्हाला तुमच्या जीवनात आणि तुमच्या सकट सार्वजनिक जीवनामध्ये जाणवलं? हे मी प्रश्न एवढ्याकरता विचारतो की त्याचं उत्तर जर होय असं असेल तुमच्या दृष्टीने तर अर्थातच मग हा तुमच्यासाठी वर्धापन दिन आहे, अन्यथा नाही आहे. आज तुम्ही म्हणा, हा तुम्ही तुम्ही लगेच मला म्हणणार की अनिलजी हो असं काय बोलताय, या सरकारबद्दल पासष्ट टक्के, सत्तर टक्के, काही ठिकाणी तर ऐंशी टक्के लोक समाधानी आहेत असे सर्वे प्रसिद्ध झालेत. मला नाही सांगायचं, मला सांगायचं नाही की सर्व्हेमध्ये काय म्हटलं आहे, मग ते सर्वे, मग त्याचं ते सगळं नाटक, मग ते किती लोकांना भेटले, मग एक एक विषय कसा घेतला, मग त्याची जिल्हावार, तालुकावार, गाववार टक्केवारी कशी आम्ही तयार केली आणि हा कसा एक अद्भुत रिपोर्ट आम्ही तुम्हाला दिलाय की सत्तर पंच्याहत्तर टक्के लोक खुश, पासष्ट टक्के खुश, साठ टक्के खुश आलेत ना. आज खूप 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 वर्तमानपत्रांनी असे सर्वे दिलेले आहेत. आपण सगळ्यांनी असं म्हणायचं नसतं. का म्हणायचं नसतं तुम्हाला माहिती आहे. मी नेहमी सांगतो की सगळ्यांनी म्हटलं की कुणीतरी तुमच्यावर खटला भरू शकतो, म्हणून बहुतांश असा एक शब्द पळवाट म्हणून वापरायचा. बहुतांश लोक हे असले सर्वे पैसे खाऊन करतात हे सांगायला माझ्या इतका दुसरा या महाराष्ट्रात माफीचा साक्षीदार नाही.
इलेक्शनमध्ये मी गेली पन्नास वर्ष तसा आहे, पण गेली पंचवीस तीस वर्ष तर कन्सल्टंट म्हणून, येण्या एजन्सीचा एक प्रतिनिधी म्हणून किंवा त्यांच्यासाठी काम करतोय म्हणून खूप काम करतो. इलेक्शन स्पेशलिस्टच आहे मी तसा. मी मला स्वतःला प्रशांत किशोर एवढे करता म्हणत नाही, लेखाचं ते परवा जाम हारलं, नाही तर मी स्वतःला प्रशांत किशोर म्हणत होतो की तो कसा सगळ्यांना सल्ले देतो, तो कसा अरेंजमेंट करून देतो, तसं मी पण खूप करत होतो. ज्या उमेदवाराला पंचवीस हजार मताने हारणार असं सांगितलेलं होतं त्याला मी एक लाख पंचवीस हजार मतांनी निवडून आणला होता. अनेकांच्या बाबतीत अनिल थत्ते काम फत्ते असं आपलं असतं. त्यामुळे हे सर्वे कसे करायचे, त्याचे किती पैसे असतात, काय असतात, यात मी पारंगत आहे, पारंगत आहे. निवडणुकीला हा उमेदवार निवडून येण्याची शक्यता किती आहे याचा सर्वे साधारणतः आता समजा माझ्याकडल्या शी संबंधित एजन्सीज आहेत. आता आता मी माझी स्वतःची एजन्सी या कामात फार गुंतवत नाही हल्ली, दुसऱ्या एजन्सीज करता थोडीशी त्यांना मदत मार्गदर्शन करतो. तर मार्गदर्शन करतो म्हणजे काय, तर ते सुपारी घेतात. म्हणजे आता समजा हे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे, हे या वर्षभरामध्ये इतके टक्के लोकप्रिय आहे असं करायचं असेल, समजा रिझल्ट आणायचा काय ना, आधी रिझल्ट ठरवायचा आपण. हे असे जे सर्वे असतात ना त्यात आपण आधी रिझल्ट ठरवायचा, किती टक्के यांना द्यायचे आहे. इतकंही नको एकदम ऐंशी पंच्याऐंशी द्यायला की लोक म्हणतील हा खोटा सर्वे. थोडंसं झुकतं माप तर द्यायचं, पक्षपात तर करायचा, दिलेले पैशाची किंमत तर त्यांना मिळाली पाहिजे, ते तर करायचं. पण थोडंसं जरा लोकांनाही असं वाटलं पाहिजे की थोडी अतिशयोक्ती आहे पण असेल बाबा एवढं असू शकेल, मग ते पासष्ट सत्तर टक्के वगैरे बरं पडतं. साधारणतः अशा तऱ्हेचा सर्व सर्वे. आता हा सर्वे माझ्या माहितीत एजन्सीज आहेत, त्यापैकी एका एजन्सीने पण केलेला आहे. त्या एजन्सीने एका वर्तमानपत्रानं त्याला एका त्याने एका जिल्हापत्राला दिला आहे तो. मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर इथे आलेले एजन्सीज आणि हे वेगळे आहेत, पण माझ्या मित्राची एजन्सी आहे, त्यांनी एका पण चांगल्या म्हणजे महत्त्वाच्या जिल्ह्याला दिलेलं आहे. त्यांनी त्याच्यामध्ये त्यांना पंच्याहत्तर टक्के लोकप्रियता दिली आहे आणि या पंच्याहत्तर टक्के लोकप्रियता देण्याच्या सर्व्हेसाठी त्यांनी एक करोड रुपये घेतलेले आहेत. एक करोड रुपये घेतलेले आहेत. रिझल्ट त्यांनी सांगितलं होतं की आम्ही साठ पासष्ट टक्के देतो तुम्हाला, तर ते म्हणे नाही, पैसे द्यायचे एक करोड तुम्हाला आणि वर तुम्ही आम्हाला साठ पासष्ट, काय धंदा झाला का? मग साठ पासष्ट लाख घ्या, जितके टक्के आम्हाला दाखवाल तितके लाख घ्या.
असं पक्षाने सांगितलं त्यांना, असं सरकारने सांगितलं त्यांना, असं म्हणतात. तर त्यामुळे त्यांनी सांगितलं की आता इथे आपल्याला पैसे पाहिजे ते तर जास्त एक करोड पाहिजेत, मग पंच्याहत्तर टक्के आपल्या बाबाचं काय जातं, लोकही काय सिरियसली घेत नाहीत, लोकही काय वाचून अरे वा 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 साठ पासष्ट टक्के सरकार लोकप्रिय आहे, मग आपण पण त्या प्रवाहात गेलं पाहिजे, असं काही नाही. ते त्यांच्या अनुभवावर काय असेल ते ठरवतात. आता गेल्या वर्षभरामध्ये हा सगळा आता या वर्तमानपत्रांचं ते आलेले सर्व्हे जरी तुम्ही बघितले, मी तुम्हाला ना ते पेपर दाखवत नाही आहे मुद्दाम एवढ्या करता की ते पेपरची एकतर बदनामी होईल आणि ते पेपरवाले मला चॅलेंज करतील, ते म्हणतील सांगा कशावरून आम्ही एक करोड रुपये घेतले, दोन करोड मॅक्झिमम दोन करोड दिले गेले, कशावरून आम्ही घेतले, काय पुरावा आहे? कारण हे सगळे कॅश ट्रान्झॅक्शन असतात ते सगळे, आणि त्याचा पुरावा काय देणार. पण तुम्ही बघितलं ना तर हे सगळे सर्वे जे आहेत ना ते सर्वे महायुती सरकारकरता केले तसं मला वाटतच नाही. म्हणताना म्हटलंय त्यांनी महायुती सरकारवर लोक संतुष्ट आहे, ते पंचावन्न टक्के, पासष्ट टक्के, पंच्याहत्तर टक्के, मॅक्झिमम पंच्याहत्तर टक्केपर्यंत आहे दिलेले. पण त्याच्यामध्ये ही लोकप्रियता महायुती सरकारची आहे असं वाटावं असे ते सर्वे नाही आहेत. लक्षात घ्या, हे सरकार कोणाचं आहे? हे महायुती सरकार आहे. हे भाजपचं सरकार आहे का? नाही. हे मुख्यमंत्री एकटे देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे का? नाही. पण तुम्ही हे सगळे सर्वे, सगळे नव्हे, नव्वद टक्के रे बाबा, ते शंभर टक्के नको म्हणू उगाच गोताने, नव्वद टक्के सर्वे जर तुम्ही बघितले तर त्याच्यामध्ये या सगळ्या अचिव्हमेंटचं श्रेय एकट्या एकट्या देवेंद्र फडणवीसांना दिलेलं आहे. त्यांचाच फोटो असा एवढा मोठा करून छापलेला आहे. म्हणजे जसं काही महाराष्ट्रात एकच मंत्री आहे आणि हे सगळं जे काय सरकारचं भलं केलं आहे सरकारने, लोक एकदम खुश आहेत, संतुष्ट आहेत, समाधानी आहेत, एकदम तृप्त झालेत, असं जे वातावरण आहे त्या त्याचा सगळ्याचा चेहरा कोण? देवेंद्र फडणवीस. हे साहजिकच आहे. हे कुणी केलं असणार? हे एकतर व्यक्तिशः देवेंद्र फडणवीस करू शकतात, पण त्यांना संशयाचा फायदा आपण देऊ, हे भाजपने केलं आहे असं म्हणूया. हां, असं म्हणूया, चला हे भाजपने केलं. एक वर्ष जे आहे ते कसं भारतीय जनता पक्षाने लोकांना हे केलं आणि त्याचे प्रतिनिधी प्रातिनिधिक चेहरा म्हणून त्याच्यामध्ये खरं म्हणजे एकनाथ शिंदेही अशी जाहिरात करू शकले असते. तेही सधन आहेत, तेही समृद्ध आहेत, तेही असा पैसा खर्च करू शकतात. पण वर्षपूर्तीची जाहिरात केवळ एकनाथ शिंदेंना प्रॉमिनंट करून केली तर ती औचित्याला धरून होणार नाही. मागे एक जाहिरात अशी केली तर ती भाजपवाल्यांनी एवढा आकांडतांडव केलं, सगळ्यांनी, त्यांच्या मुख्यमंत्र्यांसकट सगळ्यांनी आकांडतांडव केलं की ते अंगाशी आलं. त्यामुळे आता सावध झाले ते. त्यामुळे अजितदादांनी आणि कुठे आपलं त्याच्यात प्रोजेक्शन करायचा प्रयत्न केला नाही, स्थानिक पातळीवर नाही, जाहीर नाही. पण हा जो सर्व आहे, मला सांगा तुम्ही, खरंच आपण समाधानी आहोत का? खरंच समाधानी आहोत? आज कुठेही जर बघितलं म्हणजे मी तुम्हाला असं सांगतो की मी कुठलाही सर्व्हे केलेला नाही, मला कुठलीही सुपारी पण नव्हती. सुपारी असती तर मी केला असता का नाही या प्रश्नाचं उत्तर मी हो देतो. आणि किती टक्के दिले असते? मी पासष्ट सत्तर टक्के दिले असते. त्याचं कारण ती सुपारीला जागावं लागतं आणि सुपारी पत्रकारिता मी केलेली आहे, मी नेहमी कबूल करतो. सुपारी पत्रकारिता मी केलेली आहे. आता त्याच्यावर तुमचा प्रश्न जर असेल किंवा लेटेस्ट काय आहे तुमची पोझिशन, तर आता नाही करत आहे मी. आता मला गरजही नाही त्याची. एक वेगळ्या लेव्हलवर मी आता पोचलो आहे आणि आता असं वाटत नाही आपल्याला जे काय अपेक्षित आहे मिळत आहे, समाधानी होत आपण. आपल्याला काही सुपारी पत्रकारिता करून आणखीन पैसे कमवून आणखीन काही करायचं असं बाकी नाही. जे जे एखाद्या माणसाला हवं ते सगळं आपल्याकडे आहे. त्यामुळे आता मी सुपारी पत्रकारिता करत नाही, परंतु मार्गदर्शन करतो का तर हो करतो, की हे अशा रीतीने करता येईल, कारण यातला बाप आहे मी. तर सांगायची गोष्ट अशी की प्रत्यक्षामध्ये किती सुख, मी सर्व्हे नाही केला म्हणतो, पण तरी पण आपण लोकमताचा अंदाज आपल्याला असतो नाही. आपण रोज पेपर वाचतो, लोकांची पत्र पत वाचकांचा पत्रव्यवहार वाचत चला, त्याच्यामध्ये लोकमत खूप चांगलं येते. सोशल मीडियावर पण बऱ्यापैकी अनुकूल प्रतिकूल येतं, त्याचा अभ्यास केला. मला असं वाटतं की मी नाही पासष्ट टक्के देणार, मी फिफ्टी फिफ्टी देईन. पण म्हणजे पन्नास टक्के लोक अनुकूल आहेत, पन्नास टक्के प्रतिकूल आहेत, आणि जे अनुकूल पन्नास टक्के आहेत तेच प्रतिकूल पण आहेत. याचं कारण असं आहे की असा विचार केला तर बघा की सरकारी कारभार ढिसाळ आहे अजूनही. काँग्रेसच्या काळात होता, उद्धवच्या काळात होता, त्यापेक्षा फार काही फरक आपल्याला पडलेला दिसतो का प्रशासनामध्ये? नाही दिसत. काही महत्त्वाकांक्षी योजना मार्गी लागल्या आहेत, त्याच्यामुळे काहीतरी एकदम परिवर्तन झालं आहे असंही काही नाही आहे. जे काँग्रेसच्या काळात आधी झालं, नंतर यांच्या काळात झालं उद्धवच्या, त्याच्यापेक्षा वेगळं काही प्रशासन नाही. प्रशासन तेच, अनुभव तोच. प्रशासनातले अधिकारी कर्मचारी तेवढेच उद्धटपणाने निर्विकारपणाने वागतात का? तर हो. अपघातांचं प्रमाण वाढलं का? हो. दुर्घटना वेगवेगळ्या प्रकारच्या सरकारी गलथानपणामुळे होत आहेत का? हो. आरोग्याचा बोजवारा उडालाय का? हो. कायदा आणि सुव्यवस्था म्हणजे कोणी उठून गाड्या फोडत फिरतोय गावोगावी.
कुणी कुठल्याही सोसायटीत शिरतो, पंचवीस गाड्या फोडून टाकतो, त्याला कुठे काय पुढे पकडले गेले वगैरे असं काही दिसत नाही आणि पकडले तर शिक्षा झाल्या हे पण दिसत नाही. त्यांना वचक आहे का? पोलिसाला कोणी घाबरतं का आता? नाही घाबरत. इव्हन आंदोलक नाही घाबरत, कारण आता त्यांना कळून चुकलेलं आहे की सरकारने पोलिसांना सांगितलेलं आहे कोणाला लाठी काठी सुद्धा मारायची नाही. काही दंगा केला, जाळपोळ केली, काही केलं तरी आपण बघायचं. हे बघे पोलीस आहेत, हे काही ॲक्टिव्ह पोलीस नाही आहेत. कायदा सुव्यवस्थेचे तर धिंडवडे निघालेत. स्त्रियांच्या संदर्भात अत्याचार काही कमी झाले नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी झालेल्या नाहीत, लोकांना जे काही कॉम्पन्सेशन, नुकसान भरपाई प्रॉमिस केली ती नाही मिळाली. ओला दुष्काळ, सुका दुष्काळ या सगळ्यामध्येही काही वेगळं घडलेलं नाही. सरकार पर्यावरणाच्या बाबतीमध्ये पण बेफिकीर आहे, हेही स्पष्ट आहे. या सगळ्याचं चित्र पाहिलं तर काय दिसतं की खरंच आपण संतुष्ट आहोत का, सुखी आहोत का, समाधानी आहोत का? मला असं वाटतं की अगदी प्रक्षुब्ध रागवा आरक्षणाचे विषय आहेत ना, सरकारच निवडणुका टाळण्यासाठी असं म्हटलं तर तो न्यायालयाचा अवमान होतो का नाही मला चौकशी करावी लागेल, पण पाहिजे तर त्याच्यासाठी आपण न्यायालयाची आधीच दिलगिरी व्यक्त करू. पण न्यायालय सरकारच्या बाजूनी निर्णय देत आहेत आणि ते सरकारला हवे तसे मिळत आहेत आणि त्यामुळे लोकशाहीचे काही मूलभूत जे सिद्धांत आहेत आणि प्रणाली आहेत त्याला धोका येतोय, हे पण आपण अनुभवतो. आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण बघतोय की नाही, तो विषय नीट सरकारही रेटत नाही आणि कोर्टही त्यांना हे करत नाही. आता निवडणुकांच्या बाबतीत पण झालेला घोळ, ज्याच्या सहाय्याने आपण आपले उमेदवार निवडून देणार होतो तोही घोळ सरकारनेच घातलाय आणि सरकारच्याच बाजूनी बाजू अशी मांडली जाते की ज्याच्यामुळे कोर्टामध्ये निकाल प्रतिकूल लागतात, लोकांच्या अपेक्षांच्या पेक्षा विपरीत लागतात असं दिसतं. तर मला असं वाटतं की हे पैसे देऊन घेतलेले जे हे असतात नव्वद टक्के, त्याच्यावर काय फार विश्वास ठेवून आपण काय सु खुश होत नाही. शेवटी आपण आपला अनुभव बघतो. त्यामुळे वर्ष श्राद्ध म्हणणारे लोक निघतील, वर्धापन दिन म्हणणारे निघतील. प्रत्यक्षात असं आहे की आपण हे सरकार नको या निष्कर्षापर्यंत पण नाही आणि हे सरकार खूपच सुखात आहे असंही म्हणायला तयार नाही. त्यामुळे फिफ्टी फिफ्टी आपण देऊया. हा वर्षश्राद्ध आणि वर्धापन दिन दोन्ही आहे असं म्हणून. धन्यवाद.